Chandrpur मधील सावकाराचे कर्ज फेडण्यासाठी किडनी विकावा लागलेला roshankude हा राज्यभर चर्चेचा विषय ठरलाय. गायी घेण्यासाठी घेतलेल्या लाखभर रुपयांच्या कर्जाचे सावकारांनी दमदाटी करत तब्बल 74 लाख वसूल केलेलं प्रकरण नुकतंच उजेडात आलंय. या प्रकरणात राज्य सरकार आणि police प्रशासनावर टीकेची झोड उठली होती. त्यानंतर सुरुवातीला कार्यवाही करायला टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांनी सावकारांवर गुन्हे नोंद करून अटक केली. पण आता या प्रकरणानं वेगळंच वळण घेतलंय. या प्रकरणातील पीडित रोशननं माझ्यासोबत आणखीन 6 भारतीय लोकांची देखील किडनी काढण्यात आली आहे असा खळबळजनक दावा केलाय. Cambodia येथे किडनी काढण्यासाठी गेलेला रोशन हा एकमेव भारतीय नव्हता. रोशन याच्यासोबतच राजस्थान, पंजाब, हरियाणा, बिहार आणि उत्तर प्रदेशमधील युवकांचा समावेश होता असे रोशनचं म्हणणं आहे. त्यांच्यासोबत असलेला नाशिकमधील तरुण एअरपोर्टवरून पळून गेल्याचं देखील ते सांगतायत. रोशन यांनी केलेल्या दाव्यानुसार जर खरोखरच या गोष्टी घडत असतील तर यामागे मोठे ऑर्गन ट्रान्सप्लांटचं रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापूर्वीही फसवून किडनी काढल्याचे प्रकार झाले नाहीत असं नाही. यापूर्वी पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलवर एका महिलेनं किडनी तस्करीचे आरोप केलेले. त्या प्रकरणामध्ये सदर महिलेला 15 लाखांचं लालूच दाखवलं होतं, पण नंतर कमी पैसे दिल्यानं महिलेनं police ठाण्यात धाव घेतल्यानं हे प्रकरण उघडकीस आलं होतं. रोशन प्रकरणात जिल्हा पोलिसांनी आता विशेष तपास पथकाची स्थापना केल्याचं सांगितलंय. पण ज्या पद्धतीनं दुसऱ्या देशात नेऊन किडनी तस्करी केली गेली आहे त्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर या प्रकरणाचा तपास होणार का हा मोठा प्रश्न आहे. रोशनचे प्रकरण हे अनेक प्रश्नांना जन्म देणार आहे. आज विशेष तपास पथकाची स्थापना करण्याऐवजी जेव्हा रोशन सावकाराविरुद्ध तक्रार करायला गेला होता त्याचवेळी पोलिसांनी प्रामाणिकपणे काम केलं असतं तर आज रोशनची किडनी काढून घेतली गेली नसती. या प्रकरणात तक्रार घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांवर सरकार काय कार्यवाही करतंय हेही बघावं लागेल. रोशनचे प्रकरण हा एक नमुना आहे की गरजवंत शेतकऱ्याला किती नाडलं जातं. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणामध्ये कोण दोषी आहे? सावकारांवर खरंच कारवाई होईल का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.